नमस्कार शिक्षक मित्रांनो, निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी मराठी विषयातील वाचन कौशल्य मधील अध्ययन क्षमता आहे अपरिचित मजकुरातील चार ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य विरामचिन्हासह, आरोहासह व योग्य गतीने अचूकपणे वाचतो. आपणास विद्यार्थ्यांची ही अध्ययन क्षमता विकसित करायची आहे. या अध्ययन क्षमतेअंतर्गत विविध स्तर आहेत. त्यातील जे विद्यार्थी अध्ययन स्तर क्रमांक सात मध्ये म्हणजेच परिचित मजकुरातील दोन तीन सोप्या शब्दांनी तयार झालेली जोडअक्षरयुक्त लहान वाक्य वाचतो या स्तरात निपुण झाले आहेत. मात्र त्यांना पुढील अध्ययन स्तर आठ मध्ये निपुण करायचे आहे. अशा विद्यार्थ्यांना शिक्षक म्हणून आपण कसे अध्यापन करावे, त्याकरता कोणकोणत्या कृती घ्याव्यात याविषयी आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर अध्ययन स्तर आठ मध्ये परिचित मजकुरातील दोन तीन सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे विराम चिन्हासह, आरोहासह योग्य गतीने वाचतो. शिक्षक मित्रांनो, प्रथमतः आपण या स्तरामध्ये मुलांना काय येणे अपेक्षित आहे, या स्तराचा निश्चित अर्थ काय होतो हे समजून घेऊया. या स्तरामध्ये विद्यार्थ्यांना त्यांच्या परिचित मजकुरातील दोन तीन सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हासह, आरोहासह व योग्य गतीने वाचन करता येणे अपेक्षित आहे. म्हणजेच परिचित मजकुरातील विद्यार्थ्यांच्या पाठ्यपुस्तकातील, कुटुंबातील, आजूबाजूच्या परिसरातील माहितीतील शब्द असतील, या शब्दातील वाक्यामध्ये दोन तीन सोपे शब्द असतील, त्यात विरामचिन्हासह शब्द असतील, असे शब्द आपणास घ्यावायचे आहेत. प्रथम आपण कृती समजून घेऊया. चला उतारा वाचूया. जसे की सकाळी रोज लवकर उठायचे. कुणाल, राम, ऋतुजा शाळेत आले, पण छे, चिंटू काही उठायचा नाही. चिंटू, काय झाले रे? या दृष्टीने आपल्याला मुलांमध्ये विकसित करण्यासाठी प्रथमतः काही कृती घेणं गरजेचं आहे. चला तर मग आपण या कृती समजून घेऊया. चला उतारा वाचूया. या कृतीमध्ये शिक्षकांनी विद्यार्थ्यांना काही उतारा वाचन कार्ड, वाक्यपट्ट्या द्यायच्या आहेत. नंतर विद्यार्थ्यांचे गट करून प्रत्येक गटाला एका उतार्याचे वाचन कार्ड द्यायचे आहे. नंतर विद्यार्थ्यांना ते कार्ड, वाक्यपट्ट्या योग्य अवरोहासह अवरोहासह वाक्य वाचन करण्यासाठी तयारी करायची आहे.
प्रथम वाक्यपट्टीवरील उतार्यावरील वाक्य नीट पाहून वाक्य वाचन सराव विरामचिन्हासह करण्यासाठी त्यांना आपण योग्य ते प्रोत्साहन द्यायचे आहे आणि त्याचा सातत्याने सराव घ्यायचा आहे. अशा प्रकारची कृती आपण विद्यार्थ्यांकडून वारंवार करून घेतली तर मुलांमध्ये वाचन कौशल्य चांगल्या प्रकारे विकसित होईल. आता ही कृती कशी घ्यायची आहे ते चला तर बघूया प्रत्यक्ष विद्यार्थ्यांसमवेत. चला वर्गात जाऊया. चला बालमित्रांनो, आपण आता एक खेळ खेळणार आहोत. चालेल ना? सगळ्यांना चालेल ना?
हो.
तर मी आता उतारा वाचन हा खेळ घेणार आहोत. हं? चला बघूया काय उतारा कसा असतो, आपण कसं वाचणार आहोत. बघून घ्या सगळे. चला, मनातल्या मनात वाचन करायचे. पाहू बरे. ओके, छान. मी आता वाचून दाखवतो हा, सगळे लक्ष द्या. सकाळी रोज लवकर उठायचे. कुणाल, राम, ऋतुजा शाळेत आले. पण छे, चिंटू काही उठायचा नाही. चिंटू काय झाले रे? असं कोण वाचतंय?
मी.
हा वाच बरं, तू वाच आता, चल.
सकाळी रोज लवकर उठायचे. पुन्हा
छान छान छान, थांब आता तू वाच. वाच.
सकाळी रोज लवकर उठायचे. कुणाल, राम, तुझा शाळेत आले. पण छे, चिंटू काही उठायचा नाही. चिंटू काय झाले रे?
हा बघा, हिने काय केले वाचताना, कोण सांगतंय? हा, हिने थोडीशी घाई केली वाचताना, कुठे थांबायचं कुठे पुढे जायचं. आता बघा, हिने हे वाक्य आहे ना तीन नंबरचं, पण छे चिंटू काही उठायचा नाही, चिंटू काय झाले रे, असं कोण वाचतंय? हा, मी जसं वाचले तसं वाचन कोण करतंय? हा वाच बरं.
सकाळी रोज लवकर उठायचे. कुणाल, राम, ऋतुजा शाळेत आले. पण छे.
हा, तिने छान वाचण्याचा प्रयत्न केलाय. आता सगळेजण माझ्या मागे म्हणायचे, आपण रिपीट करूया, पुन्हा म्हणूया. सकाळी रोज लवकर उठायचे.
सकाळी रोज लवकर उठायचे. कुणाल, राम, ऋतुजा शाळेत आले.
कुणाल, राम, ऋतुजा शाळेत आले. पण छे, इथे काय, पण छे चिंटू काही उठायचा नाही.
पण चिंटू नाही.
चिंटू काय झाले रे?
चिंटू काय झाले रे?
आता बघा या ठिकाणी कुणाल, राम, ऋतुजा हे सारे सारख्या प्रकारचे शब्द आलेले आहेत. मग असे सारखे शब्द आल्यानंतर आपण काय देतो? स्वल्पविराम देतो. काय देतो आपण? स्वल्पविराम. स्वल्पविराम म्हणजे थोडा थांबा असतो, आहे की नाही? आपला गाडीचा थांबा कसा असतो, थोडा वेळ गाडी थांबते आणि पुन्हा जाते, तशा प्रकारे आपण आता स्वल्पविराम बघितला. पण छे, इथे काय झालं? चेहऱ्यावर कसं झालं? पण छे काय झालं?
हा, आपल्यामध्ये एक भाव तयार झाला आपल्या चेहऱ्यावरती. पाहिला ना तुम्ही? चिंटू काही उठायचा नाही.
नाही.
चिंटू काय झाले रे?
चिंटू काय झाले रे?
हा, छान केले बघा हिने. चिंटू काय झाले रे? शिक्षक मित्रांनो, आज या स्तरात आपण विद्यार्थ्यांना उतारा वाक्यपट्ट्या दाखवून विरामचिन्हासह वाक्य तयार करून वाचन करून घेतले. या कृतीचा अधिक सराव होण्यासाठी आपण ही कृती आपल्याला पाहिजे तितका वेळ किंवा आपले उद्दिष्ट पूर्ण होईपर्यंत वर्गात घेऊ शकतो. यासाठी पूर्वतयारी म्हणून आपल्याकडे सहज ओळखता येतील अशी पुरेशी स्पष्ट चिन्ह असलेल्या वाक्यपट्ट्या, चित्रकार्ड, उतारा वाचन कार्ड शैक्षणिक साहित्य म्हणून वापरावी लागतील. धन्यवाद.